नमस्कार मित्रांनो, मी जातोय प्रभू श्रीराम रथोत्सव आणि 153 वर्ष झाले हे रथोत्सव जळगावमध्ये परंपरा चालू आहे. मी आता जुन्या जळगावात आलो आहे आणि शिवसूर्या वाद्यपथक येथे वादन चालू करत आहे आणि इथं वादन एकदम जोरदार झालेलं आहे त्यांचं. आणि इकडून वादन एकदम एकदम जे ढोलचं आहे एकदम थरारा असतो. आणि इकडून मी राम मंदिरात जातो आणि शूट्स वगैरे घेतो आणि मग प्रभू श्रीरामांचं दर्शन पण घेतो. आणि इथं भजन वगैरे पण चालू होतं, तर मी दर्शन वगैरे सगळं घेतलं. आणि इथं इतकं भारी वाटत होतं, पूर्ण जुन्या एकदम कल्चर वगैरे जे आहे ते मस्त आहे. आणि इथं प्रभू श्रीरामचं पण दर्शन घेतलं मी. आणि परत मी शूट्स वगैरे घेऊन सण बाहेर आलो तर इथं ढोल पथक वादन करतच होतं. आणि इथं रथाची पूजाची पण तयारी चालू होती आणि इथं पूजा वगैरे चालू झाली. आणि इथं सर्वच इतके महाराज होते की पूजा वगैरे खूप वेळ अर्धा एक तास चालली. आणि ह्यावेळेस रथ खूप उशिरा झाला. आणि इथं उज्ज्वल निकम साहेब पण होते आणि त्यांची मुलाखत पण घ्यायची होते. तर हे काका होते, एक मोठं एक काहीतरी वाद्य घेऊन आले आणि ते वाजवत होते. आणि इथं मित्र होते की त्यांना शूट्स वगैरे घ्यायचे होतं, रथावर चढायचं होतं, मग ते वरती चढले आणि इथं रथाची आरती चालू पण झाली होती. आणि यावर्षी रथ 12:30 वाजता निघाला होता दरवर्षीप्रमाणे ना, तर 9 वाजेपर्यंत निघतो. आणि इथं मी थोडंसं सिनेमॅटिक शॉट्स काढायला एका बिल्डिंगवर चढ.